सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला क्रीडा व सांस्कृतिक संस्था पनवेल यांच्या वतीने अठ्ठावीस जून रोजी रायगड जिल्हा परिषद शाळा हरिग्राम येथील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप व वा खाऊ वाटपाचा उपक्रम राबविण्यात आला मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी गावचे सरपंच उपसरपंच संस्थेचे अध्यक्ष सागर जाधव कार्याध्यक्ष संतोष कांबळे सचिव प्रकाश जाधव उपाध्यक्ष रुपेश जाधव खजिनदार मयूर जाधव सारंग जाधव नवनाथ पाटील निलेश कांबळे पवन निखाडे सतेज गुरव भूषण कांबळे सागर माळी मिलिंद कांबळे सल्लागार राजू रोडे महिला अध्यक्षा रत्नमाला ताई वकील सचिन कांबळे ग्रामपंचायत सदस्य बिपिन गायकवाड करंजाडे ग्रामपंचायत सदस्य बिपिन गायकवाड आदींच्या शुभहस्ते मुलांना भयावह शैक्षणिक वाटप तसेच खाऊ वाटप करण्यात आले सामाजिक संस्थेचे विविध उपक्रम उपक्रम असतात आज त्यांच्या उपक्रमाबद्दल बोला आज आपल्या सामाजिक शैक्षणिक संस्था पण संस्थापन त्यांच्या वतीने वेगवेगळ्या या ठिकाणी लहान मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे त्याबद्दल ज्या ठिकाणी ग्रामस्थ उपस्थित होते त्या ग्रामस्थांचं आमच्या संस्थेच्या वतीने आभार मानतात त्यांनी आम्हाला सहकार्य केलं तसंच या कार्यक्रमाला प्रत्येक वर्षी जे धानसूर व्यक्तिमत्व असतं जे काही स्पर्धेसमोर असं काही स्पर्धाच्या मागून असतं त्यांनी संस्थेला पहिल्या वर्षापासून सहकार्य केलेलं आहे या संस्थेच्या वतीनं आरोग्य शिबिर कोचिंग साहित्याचं वाटप आणि त्यामध्ये जीम्यवस्था मोठ्या प्रमाणामध्ये संप मिळतात अमेरिकांच्या भीम महोत्सवाला या संपूर्ण ग्रामीण भागात घेणार असतात त्या ठिकाणी आंबेडकर आंबेडकरांचे विचार प्रबोधनाच्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी सादर करण्याचा प्रयत्न करत होतो त्या कार्यक्रमाला सुंदर प्रतिसाद मिळतो आमचे अध्यक्ष सागर जाधव सागर जाधव यांच्याबद्दल बोलायचे तर व्यक्तिमत्त्व इतकं चांगलं आहे की त्यांनी असं स्वतःला अध्यक्ष म्हणून कधी समजलं नाही तर नेहमी सांगतात की संस्थेचा सेवकचा जो सदस्य असतो त्याला मी अध्यक्षाप्रमाणे वागतो असं इतकं चांगलं व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येक टीम नवीन येणारे असतील सरकार सहकारी त्यांना समान वागणूक देण्याचं काम सागं ता साहेब करतात आणि असाच उपक्रम संस्थेच्या माध्यमातून करत जाऊ यानंतरसुद्धा दुसरीकडं शाळा असेल त्या ठिकाणी सुद्धा काही साहित्य वाटप करण्याचा आमचा मार्ग आहे आणि या कार्यक्रमाला पत्रकार बंधू आपण नेहमीच या संस्थेला छान सहकार्य करता संस्थेच्या वतीनं पत्रकार बांधवांचं मी आभार व्यक्त करतो या ठिकाणी शिक्षकवृंद प्रिन्सिपल मॅडम आहेत त्यांचासुद्धा मी आभार व्यक्त करतो आणि आज संस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जे साहित्य वाटप करण्यात आलेलं आहे मॅडम एक आपल्याला विनंती असेल की आज साहित्य वाटप केलेलं आहे त्या विद्यार्थी चांगल्या मार्कनी पास झाला आमच्यापर्यंत ती माहिती कळवा आमच्याकडे तालुक्यात मोठा कार्यक्रम होतो त्या नाट्यगृहामध्ये त्या विद्यार्थी दोन तीन विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांचा संस्थेच्या वतीनं नाट्यगृहामध्ये आम्ही सत्कार करू तर आम्हाला वाटेल की साहित्याचं आमचं काहीतरी प्रसिद्ध आहे सिद्धांत सामाजिक शैक्षणिक कला केंदावर सांगते आज हरिग्राम या शाळे शाळेमध्ये त्या शैक्षणिक साहित्याचा वाटप आज झालेलं आहे या विद्यार्थ्यांसाठी फुले शाहू आंबेडकरांचे विचार हे फिरण्या देणारे त्यांना ही माहिती व्हायला पाहिजे त्यांची आवडलेबून व्हायला पाहिजे त्यासाठी आम्ही जरा शा शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून त्यांना प्रोत्साहन देण्याचं काम या सिद्धांत संस्थेच्या वतीने आम्ही करत आहोत आज माझे सर्व सहकारी आणि इतर आलेले सर्व पदाधिकारी सामाजिक कार्यकर्ते जे इथं आल्याबद्दल त्यांचंही मनापासून आभार मानतो आणि हा कार्यक्रम आज आपला असं निघायचा